Nagpur जिल्ह्यातील कुही तालुक्यातील मौजा आंबोरा येथील लोकार्पण सोहळा माननीय नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, कृपाल तुमाने, खासदार, रामटेक लोकसभा क्षेत्र, सुनील मेंढे, खासदार, भंडारा गोंदिया जिल्हा, राजू पारवे, आमदार, उमरेड विधानसभा क्षेत्र, सुधाकर कोहळे, माजी आमदार, सुधीर पारवे, माजी आमदार, राजेश कुकडे, सरपंच, आंबोरा व इतर मान्यवरांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आला. राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, nagpur.
आपल्या संपूर्ण भागाचा विकास आपण सगळे आपल्या डोळ्यांनी बघतोय. आपल्या नवीन पिढीसाठी जे जे या लोकांनी आपल्याला दिलंय त्या सगळ्यांसाठी त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करत आज त्यांचं हे भव्य स्वागत आपल्या सगळ्यांच्या वतीनं. मनापासून धन्यवाद. आपण स्थानापन्न व्हावं अशी विनंती करते आणि कार्यक्रमाला पुढे नेत प्रास्ताविकासाठी.
ते पूर्ण करण्याचं प्रामाणिक काम आपण करतात, म्हणूनच आपण सगळ्यांचे लोकप्रिय आहात. साहेब, एक मागणी आणखी करतो की आता हा पूल तयार झाल्यानंतर इथे हेवी ट्रॅफिक जाणार आहे आणि जवळजवळ इकडे सगळे रस्ते नॅशनल हायवे झालेले आहेत. हा रस्ता जर नॅशनल हायवे झाला तर परत एकदा या रस्त्याला आणखी गती मिळेल. मी विनंती करतो साहेब आपल्याला की हा सुद्धा रस्ता नॅशनल हायवे होईल. साहेब, सोबतच या तालुक्यामध्ये जेव्हा नेतृत्व मी 19ला आमदार झालो त्यावेळेस हे सगळे लोक या तालुक्यातले म्हणायचे आमचा तालुका मागासलेला आहे, तालुका मागासलेला आहे. साहेब, हा तालुका भौगोलिकदृष्ट्या सगळ्यात मोठा तालुका आहे. या तिन्ही तालुक्याच्या तुलनात्मक हा सगळ्यात मोठा तालुका आहे. मग साहेब, एक आणखी नियोजन इथे होत आहे. दिल्ली नागपूरचं कॅरिडोरची व्यवस्था या भागामध्ये जवळजवळ गडकरी साहेब आपल्यालाही माहिती आहे आणि आमचे लाडके उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबालाही माहिती आहे. मी आपल्या माध्यमातून विनंती करतो साहेब, इकडे तिकडे कुठे
चे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या कार्यक्रमामध्ये ज्यांच्या संकल्पनेतून हा अतिशय अनोखा अशा प्रकारचा केबल स्टेड ब्रिज तयार झाला ते भारत सरकारचे मंत्री आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय नितीनजी गडकरी, सन्माननीय खासदार कृपालजी तुमाने, खासदार सुनीलजी मेंढे, या क्षेत्राचे लोकप्रिय आमदार राजूजी पारवे, माजी आमदार सुधीरजी पारवे, माजी खासदार डॉक्टर विकासजी महात्मे, श्री गंगाधरजी जिपकाटे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, श्री सुधाकरराव कोहळे, श्री संदीप इटकेलवार, डॉक्टर राजू पोद्दार, श्री आनंदराव राऊत, श्री डॉक्टर विपिन इटनकर, श्री कुंभेजकर, श्री नंदनवार, या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, या ठिकाणी उपस्थित रामटेकचे खासदार आदरणीय कृपाल तुमाने, भंडाऱ्याचे खासदार माननीय सुनील मेंढे, भंडारा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष गंगाधरराव जिपकाटे, आपले आमदार राजाभाऊ पारवे, माजी आमदार सुधाकर कोहळे, माजी आमदार सुधीर पारवे, माजी खासदार डॉक्टर महात्मे, डॉक्टर पोद्दार, माझ्याबरोबर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.